1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM, NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे.
कर्जत तहसील कार्यालय येथे लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये चांगले कर्तव्य पार पडणारे गुणवंत अधिकारी व कर्मचारी यांचा गुणगौरव सोहळा तसेच 15वा राष्ट्रीय मतदार दिवस आज साजरा करण्यात आला. नुकत्याच झालेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये आदर्श काम करणाऱ्या गुणवंत कर्मचाऱ्यांचा सन्मान प्रांत अधिकारी नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार गुरु बिराजदार व नायब तहसीलदार यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच आज 15वा राष्ट्रीय मतदार दिवस प्रांत कार्यालय व तहसील कार्यालय यांच्या वतीनं सर्व कर्मचारी व मतदारांना शपथ देऊन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी तहसीलदार गुरु बिराजदार, नायब तहसीलदार निवडणूक विभाग योगेश जाधव, नायब तहसीलदार महादेव कारंडे, नायब तहसीलदार प्रीतम ठोंबरे, शिक्षण विभागाच्या विस्तार अधिकारी उज्ज्वला गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर व मोठ्या संख्येने कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
सजग नागरिक म्हणून आपण सहभागी होऊया अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपला सर्वांचा आभार मानतो.
त्याचं व्यवस्थित एडिटिंग करून आणि तालुका स्तरावर एक पॉझिटिव्ह असा मेसेज गणेश जेवरे पत्रकार मित्र आहेत त्यांनी दिलेला आहे. आणि वेळोवेळी इतर कार्यक्रम, इतर तालुक्यात इतर जेव्हा कार्यक्रम असतात त्यावेळेस तहसील स्तरावरून जेव्हा आम्हाला बोलवलं जातं त्यावेळेस कार्यक्रमामध्ये एक जे चांगले मुद्दे अधोरेखित करण्यासारखे असतात ते गणेश जेवरे पत्रकार हे नेहमी करत असतात. त्यामुळे आज या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त त्यांचा आपण सत्कार ठेवलेला आहे, तो त्यांनी स्वीकारला आहे, त्यामुळे त्यांचे धन्यवाद मानतो.
या विधानसभा निवडणुकीमध्ये मतदार जनजागृतीच्या अनुषंगाने स्वीप समितीने जे काम केलेलं आहे त्या कामाचा आढावा घेतील आमच्या मार्गदर्शिका शिक्षण विस्तार अधिकारी उज्ज्वला गायकवाड मॅडम.
आजच्या मतदार दिन राष्ट्रीय कार्यक्रमाच्या अनुषंगानं या विचारमंचावर जमलेले आपल्या तालुक्याचे तहसीलदार माननीय बिराजदार साहेब, त्यानंतर नायब तहसीलदार ठोंबरे साहेब, कारंडे साहेब, जाधव साहेब आणि इतर समोर बसलेले माझे सर्व बंधू भगिनी, सर्व महसूलचे कर्मचारी, शिक्षण विभागाचे आम्ही तिघं चौघं आहोत. तर ह्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आणि लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ह्या दोनही निवडणुकीच्या दरम्यान तहसील कार्यालयाशी संपर्क आला आणि तहसील कार्यालयाने मला स्वीप समितीचे नोडल अधिकारी म्हणून आदेशित केलं आणि आमच्या शिक्षण विभागातील कार्यतत्पर असे कर्मचारी निवडून आम्ही टीम तयार केली आणि ह्या टीमला साहेबांच्या आदेशाने बांधून घेऊनच आम्ही ह्या स्वीप समितीचं कामकाज केलेलं आहे. हे कामकाज करत असताना विविध शालेय उपक्रम गावस्तरावर, शाळा स्तरावर होते. हे कार्यक्रम घेत असताना आपल्या तालुक्यातीलच नव्हे तर जामखेड तालुक्यातील देखील सर्व शिक्षकांचा याच्यामध्ये सहभाग करून घेतलेला आहे आणि ह्या शिक्षकांच्याच सहकार्यानं आम्ही प्रत्येक शाळेवर, प्रत्येक गावामध्ये सगळे उपक्रम घेतलेले आहेत. आता माझे बंधू ग्रामसेवक बंधू कणाले सर यांनी देखील सांगितले की स्वीप समितीच्या अनुषंगानं आम्हाला शासनानं जे काही वाहन दिलं होतं आणि जी काही टीम होती ह्या टीमने आम्ही प्रत्येक गावामध्ये, शाळेमध्ये जाऊन ह्या सर्व कार्य झालं की त्या गाव पातळीवरचे ग्रामस्थ, पालक सर्व त्या ठिकाणी जमा व्हायचे आणि बाजारच्या ठिकाणी अवतीभोवतीचे देखील लोक बाजारला यायचे आणि त्याच दरम्यान ह्या सर्व मतदारांची जनजागृती झालेली आहे आणि आम्हाला प्रत्यक्ष देखील काही लोक भेटायचे, त्यांना देखील आम्ही सांगायचो. आता राजकारणाचे ह्याचं त्याचे नावं सांगून आम्ही म्हटलं आम्ही फक्त सांगतोय मतदान करा, आम्ही पक्षाचं नाव सांगणार नाही. आणि असं आम्ही त्यांचे सगळे शब्द आणि वाक्य कोंडून काढून या मतदार जनजागृती केलेली होती. आणि एवढी मोठी संधी आम्हाला तहसील विभागानं माननीय बिराजदार साहेबांनी दिली आणि ही संधी दिल्यामुळेच आम्हाला गावात प्रत्येक शाळेमध्ये जाता आलं, सर्व लोकांशी संपर्क करता आला आणि ही जी सामाजिक प्रतिष्ठा आहे माननीय बिराजदार साहेबांमुळे, त्यांच्या टीममुळे आमची वाढलेली आहे. त्यामुळे प्रथमतः आम्ही त्यांना धन्यवाद देते. आणि हे काम करत असताना मी ह्या कर्जतचीच माझी कर्मभूमी असल्यामुळे, माझं जन्म, लग्न, शिक्षण, सासर सगळं कर्जत असल्यामुळे हे सगळं करू शकले आणि हे सगळे ऋणानुबंध माझे सर्व लोकांशी आहेत, त्यामुळे मला सगळं त्यांच्याकडून सहकार्य मिळतं आणि त्याचंच आउटपुट हे आहे आणि मला ह्या कामामुळे अत्यंत समाधान वाटतं. असं म्हणतात की आपण प्रत्येक कामावर जर त्या उद्दिष्टापर्यंत जर साध्य करायचं ठरवलं तर त्याच दिशेनं आपली वाटचाल होते. म्हणजेच आपलं कॉन्सन्ट्रेशन होतं. कॉन्सन्ट्रेशन म्हणजेच.
सर्वांना राष्ट्रीय मतदार आणि पत्रकार बंधू सर्वांना राष्ट्रीय मतदार दिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आता जे कार्यक्रम झाला पारितोषिक किंवा प्रमाणपत्र प्रशस्ती पत्र देऊन गौरवण्याचा, ॲक्च्युली लोकसभा आणि विधानसभा तसेच मतदार जनजागृती अभियान, मतदार नोंदणी अभियान या सर्व उपक्रमामध्ये ज्या लोकांनी सहभाग घेतले सर्व लोक त्यामध्ये सहभागी होते, परंतु आपल्यामध्येच जे कोण चांगले गुण दाखवून दिले किंवा चांगला उपक्रम राबवला किंवा चांगलं काम केलेलं आहे, सर्वांनीच चांगलं काम केलं, परंतु सर्वांचं सत्कार करणे, प्रशस्तीपत्र देऊन गौरवणे हे शक्य नाही. म्हणून आपण त्यातलेच त्यात जे लोक चांगले काम करून आपलं गुण दाखवून दिलेले आहेत त्यांचा आज आपण प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलेले आहे. असंच त्याचं जे प्रेरणा आहे, आपण सर्वांनी इतर लोकांना काम करण्यासाठी एक ऊर्जा द्यावी असा ह्या मागचा संदेश आहे. आता तसं बघितलं तर कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची लोकसभेची सुद्धा मतदानाची टक्केवारी वाढली. मतदार जनजागृती अभियान आपण सर्वजण ह्या मोहीममध्ये जे सहभाग घेऊन आपापल्या परीने जे उत्कृष्ट काम केलं त्यामुळं विधानसभेला सुद्धा आपण सुरुवातीला 15 ऑक्टोबरला आचारसंहिता डिक्लेअर झाली, तत्पूर्वीपासून आपला उपक्रम सुरू होते, त्यामुळे विधानसभेला सुद्धा आपलं टक्केवारी, मतदानाची टक्केवारी वाढली. या सर्व मतदानाची टक्केवारी वाढण्याच्या मागं जे आपण सर्वांनी आपलं योगदान दिलेले आहे, मतदार जनजागृती अभियान नोंदणी असेल किंवा मतदानाचे टक्के वाढण्यासाठी गावामधली जनजागृती अभियान स्वीप समितीमार्फत त्याचं एक फलित आहे. असंच आपण भविष्यामध्ये येणारा प्रत्येक निवडणूक असते त्या निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीच्या अभियानामध्ये तो आपलं काम, माझा विभागाचं काम आहे किंवा नाही, हे कुणाचं आहे, हे असा भेदभाव न बाळगता सर्वांनी ही राष्ट्रीय काम आहे आणि राष्ट्रीय उत्सव आहे. कारण निवडणूक ही राष्ट्रीय उत्सव म्हणून पूर्ण देशामध्ये सगळीकडे साजरी होतो, त्यामध्ये सर्व विभाग त्यामध्ये इन्व्हॉल्व असतात, त्यात काही NGO पण असतात, काही पत्रकार बंधू असतात, शासकीय निमशासकीय सर्व कार्यालयसुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. त्यामुळे आपण सर्वांनी यामध्ये इथून पुढे कुठलीही निवडणुकीचं काम आलं ते राष्ट्रीय काम समजून सर्वांनी त्यामध्ये सहभाग आपली नोंदवावी आणि आपल्या परीने जेवढं उत्कृष्ट काम करता येईल आपापल्या परीने करा. यानिमित्त राष्ट्रीय मतदार दिवसाच्या अनुषंगाने सर्वांना मी शुभेच्छा देतो.
वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.